जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज निमसोड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये कोणकोणते नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार त्यात आपण पाहूया. सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक दोनमधून साखरवाडीचा बावऱ्या आणि दादा सरकार यांचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमधून विसापूरकरांचा कार्तिक आणि संघर्ष योद्धा खडकवासलकरांचा बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमधून कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि येडा लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये कार्तिक विरुद्ध कारुंड एक्सप्रेस चिक्या लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमधून वडकीकरांचा अर्जुन आणि तांडव आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमधून द्वारलीकरांचा हारण्या सहाशे बावीस आणि भोला आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आणि घोटचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमधून एम एम नानांचा राजा आणि कालेकरांचा टागे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमधून कंदूरचा राजा आणि माऊली आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमधून पक्षा आणि किसना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमधून घरनिकीचा राजा आणि चेंडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सहामध्ये देखील डोळ्यांचं पारणं फेडणारं लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.